नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता आश्रम केसच्या निकालाचे शेवटचे दहा दिवस बाकी राहिले आहेत. लढाई न्यायाची, आता वेळ निकालाची, शेवटचे दहा दिवस असे म्हणत स्टार प्रवाहाने या मालिकेचे जबरदस्त पोस्टरही लॉन्च केले आहेत. याशिवाय मालिकेत वकील असणारा अर्जुन याने देखील प्रेक्षकांना एक महत्त्वपूर्ण सूचना दिली आहे. स्टार प्रवाहाने नुकताच अर्जुनचा एक व्हिडिओ शेअर केलाय, ज्यामध्ये तो म्हणताना दिसतोय की साक्षी कोर्टामध्ये नेहमी हेच म्हणत आली आहे की विलासचा खून झाला तेव्हा ती आश्रमात गेलीच नव्हती, सतत खोट्यावर खोटं खोट्यावर खोटं बोलत आली आहे. पण आता मी तिला पुराव्यांमध्ये असं अडकवलंय की ती काहीच करू शकणार नाहीये. आता बघूया की आज ती कोर्टात तिचं बोलणं बदलते की तेच ठेवते. त्यामुळे आजचा एपिसोड नक्की बघा, खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे. तसेच आजपासून खूप महत्त्वाचे खुलासेही होणार आहेत, त्यामुळे एकही भाग मिस करू नका असे अर्जुन या व्हिडिओमध्ये म्हणताना दिसत आहे. त्यामुळे आजपासून या मालिकेत कोणते महत्त्वाचे खुलासे होणार आहेत हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तसेच अर्जुनच्या या व्हिडिओवर मालिकेच्या प्रेक्षकांनीही कमेंट करत मालिका खूपच उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे, आम्हाला पाहायला खूपच मजा येत आहे, आम्ही रोज पाहतो आणि नक्की पाहणार अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. तर तुम्ही ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.